शेतात पेरणी केलेले सोयाबीन पिके हाती येण्याआधीच पिकाला मोझॅक रोगाने धरले आहे. अशात पिके पिवळे पडून अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसानही झाले आहे. याच रोगाचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेत समावेश नसल्यामुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहत आहे. अशात प्रशासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. सोयाबीन वेळेपूर्वीच पिवळे पडण्याचा प्रकार, सोयाबीनला फळधारणा नाही. कृषी विभागाकडून मागच्या वर्षी उपाययोजना न केल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांवर शासन निर्मित संकट आले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत या रोगाचा समावेश नसल्यामुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहत आहे. सरकारने दखल घेऊन विमा योजनेमध्ये समावेश करावा. येलो मोझाकवर तातडीने उपाययोजना करून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी लोकविकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गोपाल भालेराव यांनी राज्य सरकारकडे मागणी केली आहे.
हे आपण जे पाहता ही सोयाबीन पीक आहे. या सोयाबीन पिकावर amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यावर मोठा संकट येऊन पडलेलं आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सोयाबीन हे पिवळं पडून त्याला शेंगा लागत नाही आणि ज्या शेंगा लाग लागलेला आहे त्याच्यात दाण्याचा पत्ता नाही. मागच्या वर्षीसुद्धा येलो मोझॅक नावाचं संकट शेतकऱ्यावर येऊन कोसळलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं या रोगामुळे अतोनात नुकसान झालं होतं. यावर्षीसुद्धा कृषी विभागाने या रोगावर उपाययोजना न केल्यामुळे शेतकऱ्यावर येलो मोझॅकचं संकट येऊन पडलेलं आहे. शेतकऱ्यावर दुर्भाग्य समजावं की पीक विमा कंपनी पीक विमा जी योजना आहे त्या योजनेमध्ये येलो मोझॅकवर भरपाई देण्याचं त्यामध्ये तरतूद नसल्यामुळे शेतकऱ्यावर अजूनही आर्थिक संकट कोसळलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे की या, या आलेल्या संकटावर सरकारने त्वरित उपाययोजना करून पीक विमा योजनेमध्ये येलो येलो मोझॅक या रोगाचा समावेश करून त्या रोगापासून हे झालेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी व सरकारनेही या गोष्टीची दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी, अन्यथा शेतकरी या रोगामुळे आर्थिक संकटात सापडून टोकाचं पाऊल उचलण्याच्या मनस्थितीत आहे. वर्षभरापासून शेताची मशागत करून सोयाबीन हे पीक लेकराप्रमाणे जपून शेतकऱ्याने त्याची मशागत केली, परंतु या अचानक आलेल्या संकटामुळे amravati जिल्ह्यातील शेतकरी या रोगामुळे हवालदिल झालेला आहे. शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर उपाययोजना करून या रोगामुळे ग्रस्त झालेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी. धन्यवाद.
मागील वर्षी सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव असल्याने अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. अशात आता तरी बळीराजाकडे लक्ष देऊन नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
आता हात दाखव. हे पहा, या यामुळे या रोगामुळे शेंगांना दाणे सुद्धा नाही.